खांडबारा परिसरात गावोगावी पारंपरिक डोंगऱ्यादेव उत्सवाची धूम. सौ रंजनाताई अविनाश गावित यांच्याकडून वाटवी येथे भाविकांना कुर्ते व गमछा वाटप करण्यात आला. खांडबारा परिसरात विविध भागात कोकणी समाज बांधवांचे कुलदैवत डोंगरादेव उत्सवाला सुरुवात झाली आहे. मंगळवारपासून सुरू झालेल्या या उत्सवामुळे गावोगावी चैतन्य निर्माण झाले आहे. खांडबारा परिसरात कोकणी बांधव मोठ्या संख्येने आहेत. यातून मंगळवारपासून सुरू झालेल्या उत्सवात गावोगावी मोठ्या प्रांगणात सजावट करून कोकणी समाज बांधव एकत्र येत आहेत. या ठिकाणी विविध प्रकारची लोकगीतं तसेच लोकांच्या हातातील घुंगरू, काठी, बांबू आणि सोबत टाळ्यांचा आवाज करत नृत्य रंगत आहे. उत्सवाच्या पार्श्वभूमीवर बाहेरगावी असलेले शेकडो आदिवासी कोकणी बांधव गावी येत आहेत. गावोगावी सुरू असलेल्या कार्यक्रमाला लोकप्रतिनिधी तसेच मान्यवरांकडून भेटी देण्यात येत आहेत. खांडबारा गावातील सामाजिक कार्यकर्त्या सौ रंजनाताई अविनाश गावित, खांडबारा येथील सरपंच अविनाश गावित, प्रेम चौधरी यांनी वाटवी गावात भेट दिली. खांडबारा परिसरातील डोंगऱ्यादेव उत्सवाला मोठी परंपरा आहे. मोठा आनंदाने व भक्तिभावाने हा सोहळा साजरा केला जातो. यावेळी वाटवी गावातील ग्रामस्थ व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतीक पाटील, खांडबारा.